एअरपोर्टला कोण कोण आहे?
तर काल सौरभ भाऊचा साखरपुडा झाला आणि आता कपडे दिसतंय, बॅग दिसतीये, तर झाला. आणि आता तुम्हाला थोडा पसारा दिसतोय, बॅग दिसतीये. तर आता आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललोय तर तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितला तर समजेलच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता मी मस्त बॅग भरती.
नाही नाही.
तर चला आता आम्ही निघालोय. 2च दिवसाची ट्रिप होती, कारण पप्पांच्या ही सुट्ट्या संपत चालल्या होत्या आणि पप्पा आले का आम्ही कुठं ना कुठे फिरायला जातो. तर चला आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे माहूरगडाला. तर माहूरची देवी तर रेणुका मातेच्या दर्शनाला. तर मम्मी त्यांची कुलदेविता. तर मम्मीने नवस केला होता माझ्या लग्नाच्या पूर्वी, तर तोही पूर्ण करायचा होता, त्यासाठी आता आम्ही निघालो आहे. तर त्याचीच मी बॅग पॅकिंग वगैरे करते. तर मम्मीही तिची तयारी करत होती, मी माझी तयारी करत होते. आणि आमच्यासोबत कोण आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मस्त आता माहूरच्याही देवीचं खूप छान दर्शन झालं, तेही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येतील. तुम्हालाही माहूरच्या देवीचं दर्शन भेटेल. खरंच खूप मस्त आहे माहूरची देवी.
तर चला आता आमची सगळी तयारी झाली आहे आणि कोण आमच्यासोबत आहे तर तुम्हाला दिसणारच आहे. तर मामाच्याच कारमध्ये जाणार आहे. तर आता खाली जाते, कार ही आलेली आहे आणि आमची सगळी तयारी झाली आहे. तर चला.
चला आता आम्ही निघालो सगळे काही. बाय बाय करा.
बाय. सौरभ, स्वतःची काळजी घे.
हो, मला सोडून चालले तुम्ही.
तुला सोडून चाललंय, तुला आणि साक्षीला आता परत आल्यावर नंतर दिवाळीच्या आधी. तुला सुट्टी नाही ना, नाही तुलाच न्यायचं होतं, तुझ्या बरोबर साक्षीला पण नेलं असतं.
तर माहूरगडावरती ना आम्ही लोणारवाडीची मावशी, काका, मम्मी, पप्पा, मिस्टर, saee आणि मी, तर आम्ही 8 जणी ना माहूर मामाच्याच कारमध्ये आता निघालो आहे. तर आता बसत होतो आणि आता निघणार. तर 12 साडेबारा टायमिंग झालेला होता. आणि ना समृद्धी महामार्ग आहे ना त्याच हायवेने जाणार, कारण तो हायवे म्हणजे म्हणजे आपल्या गाडीचा स्पीड फास्ट असतं आणि लवकर पोहोचतो. तर माहूरची देवीचा प्रवास खूप लांबचा, तर म्हणजे 5-6 तास लागतोच पोहोचायला. त्यामुळे आम्ही अशा दरम्यान निघालो की म्हणजे आपण वेळ म्हणजे रात्री पोहोचू आणि सकाळी मस्त दर्शन घेऊ. तर आता सगळे काय बॅग वगैरे आता यामध्ये ठेवतो आहे. आणि saee बघा, saeला असं फिरणं तर फार आवडतं. आणि चला तर तुम्हीही आमच्यासोबत. आणि खरंच समृद्धी महामार्गाने प्रवास केला ना खूपच लवकर पोहोचलो आम्ही.
बाकी केली का
हा तुम्ही या.
म्हणून टाइम लागला, हे मळ्यात गेले कॉक बीक सगळं.
हा, एक बी नाही त्याला ते सांगितले टाइम लागू दे, एक तास होऊ दे.
सई बाय.
हा, याला म्हटलं टाइम निघाला अचानक सगळं.
नाही नाही, ते पाणी त्याला त्याला लवकर म्हटले, पाणी बिणी तुझं व्यवस्थित.
काहीच तयार नाही, कपडे बिपडे सुद्धा नव्हते आमचे, पाहून गेले.
जेवण करायचं आहे बरं का?
आम्हाला काही पण ना.
ए खाली जेवण करायचं आहे.
बाय बाय.
ओ दाजी, पोराकडे लक्ष द्या.
काळजी घे काळजी. <laughs> आता सौरभ भाऊ घरी.
काय ग, काय घरी नाही आहे ना.
येऊ का हो? चल रे. हा.
जय अंबे माते.
जय.
बस अशी मागं टिकून बस.
आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर समृद्धी महामार्गाच्या रस्त्यानेच आम्ही जाणार. तर खूप म्हणजे हा महामार्ग खरंच खूप सोयीस्कर, म्हणजे आपल्याला एखाद्या ठिकाणी लवकर पोहोचायचं असेल तर आम्हालाही ना पप्पांची सुट्टी संपत चालली आहे आणि आम्हालाही माहूरच्या देवीच्या दर्शनाला जायचं होतं, तर आम्ही समृद्धी महामार्गानेच गेलो. खरंच आम्हाला कळालं पण नाही प्रवास कसा झाला. तर आजूबाजूला काही दिसत नाही तुम्हाला, तर म्हणजे ट्रॅफिकवर काही प्रश्नच नसतो आणि आपल्या गाडीचं स्पीडही खूप जास्त असतं, म्हणजे गाडीची स्पीड लागतंच तेवढं त्या रस्त्याला, कारण गाड्या वगैरे काही नसतात जास्त. तर ह्या मार्गाने आम्ही प्रवास केल्यानं खरंच खूप लवकर पोहोचलो. तर आम्ही 12:30 1च्या दरम्यानमध्ये निघालो आणि 6, 6:30ला आम्ही माहूरच्या गावामध्ये पोहोचलो. पण आम्ही दर्शन दुसऱ्या सकाळी घेतले. आणि त्या महामार्गाचा आजूबाजूचा परिसर पण खूप मस्त निसर्गरम्य, तर पुढेही तुम्हाला दिसेल. तर म्हणजे पूर्ण असे डोंगर कोरून रस्ता केलेला आहे आणि खरंच हा रस्त्याचा प्रवास खूप मस्त झाला. तर मम्मीही थोडी घाबरलेली होती, कारण महामार्ग म्हणजे आपल्या गाडीचं स्पीड जास्तच पण असतं, पण आपल्याला समजतही नाही आणि आपण लवकर पोहोचतोही. आणि म्हणजे गाडीचं एवढंच की म्हणजे आपण गाडी जास्त थांबू शकत नाही. एक रस्त्याच्या साईडला थोडासा रस्ता आहे, तिथे आपल्याला थांबायचं असले की थांबायचं, पण आजूबाजूला दुकानं वगैरे तुम्हाला काहीच दिसणार नाही. असा आपला समृद्धी महामार्ग. तर आमचा प्रवास खूप मस्त झाला आणि येतानाही आम्ही याच मार्गाने आलो, त्यामुळे लवकर घरी पोहोचलो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपण जेव्हा आहे ना समृद्धी महामार्गाला लागतो ना, तेव्हा आहे ना टोल येतो, आपली एंट्री होते. त्यानंतर बघा हेही टोल दिसतोय ना, आता आपला महामार्ग म्हणजे आपला इथपर्यंतचा प्रवास संपला. आता आपण माहूर गावामध्ये पोहोचू. तर चला, माहूर गाव ही कसं आहे तर तर आता आम्ही ना माहूर गावापासून थोडेसे ना इथे थांबलेलो होतो, कारण समृद्धी महामार्गावर थांबायचा प्रश्नच नाही. आम्ही थांबलोच नाही, घरून जसं निघालो ते इथेच थांबलो.
मला लस्सी नाही का? लस्सी दे.
तर कारमध्ये असं वाटलं होतं आम्हाला की आम्ही आता चहा पिणार, पण बाहेर कारच्या उतरल्यानंतर आम्हाला समजलं वातावरण एवढं डेंजर आहे. तिकडचं वातावरण म्हणजे पाय ठेवलं तरी पाय एवढा चटकायचा आणि खूप गरमी. तिकडचे माणसं त्या म्हणजे स्कार्फ वगैरे बांधूनच असायचे. मी तर कारच्या बाहेरही उतरली नाही, तर चहाचा प्रश्नच गेला. तर सगळ्यांनी आईस्क्रीम घेतलं, तर सगळे आईस्क्रीम वगैरे खात होते. थोडासा वेळ तर आम्ही थांबलो, कारण खूपच प्रवास झाला होता 3-4 तासाचा.
हा, चॉकलेट कोण.
आता आम्ही थोडा वेळ इथे थांबलोय. saee कशी करते ना, तर आता मस्तपैकी मी लस्सी घेतली, काहींनी कोण घेतले. आता किती
आम्ही पण कोण घेतले, तुम्ही काय घेतले?
आम्ही कुल्फी घेतले, खूप गरम झालंय त्याच्यामुळे थंड थंड.
हा, आंब्याची का ग?
राजभोग आहे, राजभोग.
छान आहे पण कुल्फी छान आहे.
अजून
कुल्फी एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे का?
शी शी शू शी शी शी.
अजून किती 70 किलोमीटर बाकी आहे माहूर. तर आता आम्ही माहूरला चाललोय, माहूरच्या देवीला.
तर आता आम्ही माहूरमध्ये पोहोचलो आहे आणि आता आम्ही रूम बघणार पहिले, कारण आता आपल्याला माहूर गावामध्येच मुक्काम करायचा आहे आणि उद्या सकाळी आपल्याला दर्शनाला जायचं आहे. तर भरपूर ठिकाणी आम्ही ना रूम बघत होतो, कारण म्हणजे एकदम व्यवस्थित आपल्याला मुक्काम करायचा आहे. आपला झोप वगैरे व्यवस्थित झाली ना आपला प्रवास एकदम छान होतो. त्यामुळे व्यवस्थित रूम बघितला तर आज पूर्ण आराम करणार आणि त्यानंतर उद्या सकाळी आम्ही दर्शनाला जाणार. तर आता रूम वगैरे बघू. तर हे बघा माहूरगड, तर इथेच आपण पोहोचलो आहे आता. तर चला आता रूम वगैरे बघतो, तर तुमच्यासोबतही शेअर करतो. आणि खरंच मस्त रूम भेटला आम्हाला.
सकाळीच जाऊ आपण दर्शनाला. आता आम्ही आता पोहोचलोय माहूर गावामध्ये पोहोचलोय. इथंच आहे ना देवीचं मंदिर.
हो, जवळच आहे.
आणि पूर्ण वेळ आमचा प्रवासामध्येच गेला, कारण
थांबला जाऊ आपण.
खूप वेळ.
जागा लई आहे, झोप येऊ शकत नाही. एवढं हिट मध्ये एक फॅन आहे, रात्रभर झोप नाही होणार.
चांगला रूम चांगला घ्या, कारण हा चांगला रूम घ्या.
काय म्हणते ते?
सगळे एका रूम मध्ये ऍडजस्ट.
तर ज्या ठिकाणी गेलो ना तिथं आम्हाला रूम काय आवडला नाही. तर आता हा रूम छान होता, AC होता, कारण गरमी एवढी ना तर रूम पण व्यवस्थित आपली झोप वगैरे झाली पाहिजे. तर मिस्टर गेले गेले तिथे बातम्या लावून बघत होते आणि छान व्यवस्थित रूम भेटला. तर दोन रूम घेतले आम्ही. तर समोरच होता एक, तोही तुम्हाला दाखवेल. आणि कसं वाटतंय तुम्हाला ही रूम तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता आम्ही माहूरमध्ये पोहोचलोय. आता रूम घेतली आहे, रूममध्ये दिसते तुम्हाला. मी आता फ्रेश झालो, आवरले आणि आता फ्रेश होऊन आता जेवायला जाऊ. तर 8 8:30 वाजले आणि माहूरमध्ये आम्हाला ना 6 7:30 वाजलेच होते पोहोचायला. तर रूम बघता बघता तर ही फायनल केली, कारण इथे खूप जास्त गरमी आहे. तर कारमध्ये काही कळालं नाही, कारण AC चालू होता, पण कारच्या बाहेर पडल्यानंतर भयानक गरमी आहे खरंच. इथले लोक पण ना स्कार्फ घालूनच फिरत होते सगळीकडे, कारण बाहेर पडल्यानंतर कळते खूप गरमी. त्यामुळे ACच रूम घेतलेला आहे, कारण गरमी खूप भयंकर आहे. आणि प्रवासामध्ये कशी आपली झोप पण झाली पाहिजे, प्रवास एकदम आनंदात आणि छान जातो. तर चला, आणि हा एक रूम घेतलेला आहे आणि तिकडे पण एक रूम घेतला आहे. तर दोन रूम घेतले, दोन रूममध्ये डिवाइड केले आम्ही. तर चला दुसराही रूम दाखवते. काय रे बाळा, चला. साई काय करते बाळा? नको तो रुमाल. तू फ्रेश झाले का तुम्ही सगळे?
टिकली लावायची डोक्याला. पण संध्या मावशी होतीये.
मावशीचा अजून मेकअप चालू आहे का?
नाही ग बाई, टिकली लावत होती, मेकअप नाही करायचं मला, लय गरम झाले.
मेकअप नाही करायचा का? चला ना जेवण करायला मग.
जायचं ना जेवण करायला, आवडतं ना मावशीच.
मामा, भूक नाही लागली का?
बाई, मी तिथं पीठ ठेवलं का ग तिकडं?
कुठं कुठं बसलंय येडं? कुठं बसलंय?
हे येडा मामाच्या येडा खांद्यावर बसलंय.
बाबा आहे तू, बाबा.
बाबा, हा बाबा, ए बाबा.
हा, चला, झाला का तुमची तयारी?
चला, खूप भूक लागली, जेवायला चाललोय आता.
हो, चला आता जेवण करू.
फायनली जेवायला चाललो. बाई, ड्रेस
हो, मस्त दिसते, एकच नंबर. हो, आता लुक चेंज झाले तुम्ही.
फ्रेश झालो आता आम्ही. वेळ पण झालाय ना, 9 वाजले आणि सकाळचा उपवास आहे, त्याच्यामुळे खूप भूक लागली.
हो. तुला चला, समृद्धी आहे पण आपल्याला काय भेटलं नाही, काहीच नसतं, नसतंच काही.
काहीच नाही भेटलं, बापरे. काही म्हणजे चहा पण नाही का, काहीच नाही का, गाडी उभे राहायला सुद्धा जागा नाही.
<laughs> गप ना.
काही खरंच नाही बाई याचं.
चला चला तुम्ही.
ए, सगळं बसते.
प्रवास झाल्यासारखं वाटलं नाही म्हणून थकले नाही तुम्ही, भूक नाही लागलेली.
चला जेवण करायला.
हो. पप्पा राहिले, पप्पा लॉक करताय.
काय झालं?
चला.
चला जेवण करू आता.
याच्यामध्ये पण दिसतंय मिरर. तर इथं आम्ही आलो आहे धनलक्ष्मी प्युअर व्हेजमध्ये तर जेवणासाठी. तर वेळ पण झालेला होता आणि मम्मीलाही उपवास होता. तर म्हणजे आपल्यासारखं जेवण दुसरीकडं कुठेच भेटत नाही. तर इथे पण आम्हाला जास्त काही आवडलं नाही, पण एवढी भूक लागली होती नंतर जेवण केलं. तर.
तर चला, येताना मस्त स्प्राईट, जिरा वगैरे घेऊन आलो. जेवण जास्त झालं होतं, आपल्यासारखं नव्हतं, पण भूक एवढी लागली होती ना, तर सगळ्यांनी जेवण केलं. आणि आता सगळे काय मस्त एकाच रूममध्ये गप्प वगैरे मारताय सगळे गप्प. खूप मजा आली या ट्रिपमध्ये. तर आज काय आम्ही जास्त फिरलोच नाही, आमचा फक्त गाडीमध्येच प्रवास झाला. आणि चला आता इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.